नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. दोन हजार सव्वीस मध्ये टी ट्वेंटी विश्वकप खेळला जाणार आहे. हा विश्वकप भारतात होणार आहे. या स्पर्धेला अजून बराच अवधी बाकी आहे. मात्र या स्पर्धेचा भारतीय संघ जवळपास पक्का मानला जात आहे. तर संघात कोण कोण असणार तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, ऑस्ट्रेलिया विरुद्धची टी ट्वेंटी मालिका टीम इंडियाने दोन एक अशी जिंकली. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात भारतीय संघाने हा कारनामा केला. आगामी टी ट्वेंटी विश्वकपच्या दृष्टीने संघ बनवण्यासाठी ही मालिका महत्वाची होती. यासह आफ्रिकेविरुद्धची पाच टी ट्वेंटी सामन्यांची मालिका देखील महत्वाची असणार आहे. मात्र जो संघ सध्या खेळत आहे त्यातील एक दोन खेळाडू वगळता हाच संघ टी ट्वेंटी विश्वकपसाठी निवडला जाणार आहे. अभिषेक शर्मा, शुभमन गिल, सूर्यकुमार यादव, तिलक वर्मा, शिवम दुबे, हार्दिक पांड्या, जितेश शर्मा विकेटकीपर, अक्षर पटेल, वरुण चक्रवर्ती, कुलदीप यादव, जसप्रीत बुमराह, अर्शदीप सिंग, रिंकू सिंग, वॉशिंग्टन सुंदर आणि संजू सॅमसन. असाच काहीसा संघ तुम्हाला दोन हजार सव्वीसच्या टी ट्वेंटी विश्वचषकात दिसणार आहे. हार्दिक पांड्या दुखापतीमधून सावरला की तो थेट भारतीय संघात दिसेल, तर यशस्वी जयस्वाल आणि हर्षित राणाला टी ट्वेंटी संघातून बाहेरचा रस्ता दाखवला जाणार आहे. वरील मेन स्क्वॉडमध्ये एखाद्या खेळाडूला दुखापत झाली तरच यशस्वी आणि हर्षित राणा तुम्हाला संघात दिसू शकतील. या संघावर नजर टाकली तर तुम्हाला दिसेल यात संजू सॅमसन आणि जितेश शर्मा विकेट किपर असतील, तर हार्दिक पांड्या, शिवम दुबे आणि अक्षर पटेल सारखे ऑलराऊंडर खेळताना दिसतील. सामने भारतीय मैदानावर होत असल्याने फिरकीत कुलदीप यादव, वरुण चक्रवर्ती आणि वॉशिंग्टन सुंदर सारखे पर्याय सूर्याकडे असणार आहे. तर यासह वेगवान गोलंदाजीत अर्शदीप आणि बुमराह असे दोन ब्रह्मास्त्र भारताकडे उपलब्ध असणार आहे. एक यार्कर किंग आहे तर दुसरा विकेटचा बादशहा. त्यानंतर अभिषेक शर्मा, तिलक वर्मा, सूर्या, संजू सॅमसन सारखे विस्फोटक खेळाडूंचा साठा टीम इंडियाकडे आहे. मित्रांनो, तुमच्या मते कसा असेल भारताचा टी ट्वेंटी विश्वकपसाठी संघ, ते आम्हाला कमेंट करून सांगा.